नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खरी आणि भारी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. एखादी गाडी रस्त्यानं जाणाऱ्या माणसाला उडवते. अपघात करणाऱ्या गाडीवरचा ड्रायव्हर त्याच्याकडं लक्षही न देता तसाच पुढे निघून जातो. रस्त्यावर कुणी पाहणारं असलं आणि त्यानं माणुसकीच्या नात्यानं जखमीला वेळीच मदत करून हॉस्पिटलमध्ये नेलं तर त्याचा जीव वाचतो. पण तसं काहीच घडलं नाही तर कोणतीही चूक नसताना एखाद्याचा नाहक बळी जातो. अशा अनेक घटना बातमीदार म्हणून मी जवळून अनुभवल्या आहेत. अशा घटनांमध्ये जबाबदार असलेल्या चालकांवर कायदेशीर कारवाईसाठी आपल्या देशात hit and run नावाचा कायदा आहे. पण अशा घटनांना आवर घालतानाच जखमींना किंवा मृतांच्या नातलगांना अधिकाधिक नुकसान भरपाई मिळवून देण्याचा उद्देश ठेवून या जुन्या कायद्यात आता वाढीव शिक्षेची तरतूद केंद्र शासनाने केली आहे. पण त्याला देशभरातील ट्रक, बस चालक आणि एकूणच वाहतूकदार संघटनांचा विरोध आहे. केंद्राने कठोर केलेला कायदा नेमका आहे तरी काय? तो प्रॅक्टिकली किती उपयुक्त ठरू शकतो? अपघातानंतर प्रत्यक्ष रस्त्यावरची स्थिती काय असते? ट्रक, बस चालकांकडून या कायद्यातील बदलाला इतका विरोध का होतोय? आधीचा कायदा होताच ना, मग नव्या कायद्याला विरोध का? त्यांचं म्हणणं आहे तरी काय? वाहतुकीची सद्यस्थिती नेमकी कशी आहे? तुम्ही आम्ही कामधंद्यावर जाण्यासाठी दुचाकी किंवा कार घेऊन रोजच रस्त्यावर येत असतो. मग आपल्यालाही हा वाढीव शिक्षेचा कायदा लागू आहे का? याच प्रश्नांची अभ्यासपूर्ण उत्तरं आपण आजच्या व्हिडिओत थोडक्यात उलगडणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा. अशाच वेगवेगळ्या विषयातील बातम्यांमधील अभ्यासपूर्ण स्टोरी जाणून घेण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Hit and run हा जुना कायदा काय होता आणि नव्या कायद्यात नेमका काय बदल झाला हे सुरुवातीला पाहू. आपण सुरुवातीलाच उल्लेख केलेल्या प्रकारातल्या रस्त्यावरच्या अपघातात पळून गेलेल्या चालकाला पकडल्यास जुन्या कायद्यात दोन वर्षांच्या शिक्षेची तरतूद होती. चालकाचा दोष लक्षात घेऊन भारतीय दंड संहिता अर्थात I P सीचे दोनशे एकोणऐंशी म्हणजे निष्काळजीपणे वाहन चालवणे आणि तीनशे चार अ निष्काळजीपणामुळे मृत्यू घडवण्याची कलमं त्यात लावली जात होती. आता याच hit and run कायद्यात वाढीव शिक्षेच्या कठोर तरतुदी केल्या आहेत. मुळात केंद्र सरकारनं भारतीय दंड संहिता बदलून ते आता भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस असे केले आहे.
या कायद्यात विविध गुन्ह्यांबाबत सुधारणा केल्या आहेत. हा कायदा मंजूर करताना सरकारनं दाखवलेली गती ही एक्सप्रेस वे सारखीच आहे बरं का. हा कायदा वीस डिसेंबर दोन हजार तेवीसला लोकसभेत आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजे एकवीस डिसेंबरला राज्यसभेत मंजूर करून घेतला. पंचवीस डिसेंबरला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचीही त्याला मंजुरी मिळाली. विशेष म्हणजे याच दिवशी लोकसभेत त्यावर चर्चा होती. याच सत्रात विरोधी बाकावरच्या सत्त्याण्णव खासदारांना निलंबित करण्यात आलं होतं. मंजूर झालेल्या या कायद्यातील हिट अँड रनच्या संदर्भातील एका कलमाकडे विशेषतः वाहतूकदारांच्या नजरा वळल्या. एकशे दोन मधील दुसऱ्या मुद्द्यातील शिक्षेच्या तरतुदीने विरोधाला तोंड फुटलं. या तरतुदीनुसार एखादा व्यक्ती गाडी चालवत असताना अपघात झाला, पोलिसांना न कळवता किंवा जखमींना मदत न करता तो पळून गेला तर नव्या कायद्यानुसार त्याला अधिकाधिक दहा वर्षापर्यंतची जेल होणार आहे. शिवाय तब्बल सात लाखांपर्यंतचा दंडही केला जाणार आहे. दंडाच्या रकमेतून जखमी किंवा मृतांच्या नातलगांना वाढीव मदत देण्याचा केंद्र शासनाचा उद्देश असल्याचं सांगितलं जात आहे. म्हणून हा कायदा कठोर, नागरिकांना न्याय देणारा आणि हिट अँड रन प्रकरणात वाढत्या मृत्यूच्या घटना रोखण्यासाठी प्रभावी असल्याचं बोललं जात आहे. याबाबत ट्रक, बस चालक, टेम्पोसारख्या वाहनावर काम करणाऱ्या आणि आयुष्य रस्त्यावर घालवणाऱ्यांची बाजूही तपासली पाहिजे. दुकानात न जाता आपण घरबसल्या मोबाईलवरून वस्तू मागवू शकतो, पण जीवनावश्यक किंवा कोणतीही वस्तू आपल्यापर्यंत येण्यासाठी माल वाहतुकीला पर्याय नाही. देशात अठ्ठावीस लाखाहून अधिक ट्रक आणि ऐंशी लाखांच्या आसपास चालक आहेत. त्यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेचा हा एक महत्त्वाचा घटक निश्चितच आहे. ट्रकसारख्या एखाद्या मोठ्या वाहनानं छोट्या वाहनाला उडवलं आणि मोठ्या वाहनाचा चालक लोकांच्या तावडीत सापडला तर काय होतं हे कोणालाही सांगायची गरज नाही. चालक शंभर टक्के बेदम मार खाणार हे ठरलेलं असतं. बरं, चूक कोणाची हे तोवर स्पष्ट झालेलं नसतं. चूक असो किंवा नसो, या मारहाणीमुळेच अपघातस्थळी न थांबता पळून जाण्याचा पर्याय निवडला जातो. अनेक जण थेट पोलिसांसमोर हजर होत असल्याचं चालक सांगतात. बरं, कायदा तंतोतंत पाळायचा म्हणून चालक मार खाऊनही अपघाताच्या जागी थांबला तरी त्याच्या चुकीनुसार भोगावी लागणारी कमी अधिक शिक्षा त्याला होणारच आहे. चला, आज कामावर जाता जाता अपघात करूनच जाऊ असं कुणीही निश्चित ठरवत नसेल. लोकांना चिरडण्याचा किंवा मारण्याच्या हेतूने असा काही प्रकार घडला तर तो सदोष मनुष्यवधच नाही तर तीनशे दोन म्हणजे खुनाचा गुन्हा ठरतो आणि ठरलाच पाहिजे. अशा अनेक केसेस यापूर्वी घडल्या आहेत. तुम्हाला पुण्यातल्या स्वारगेट डेपोतील संतोष माने या एस टी चालकाची केस आठवत असेलच. या मानेनं वरिष्ठाच्या रागातून पुण्यातील रस्त्यावर पंचवीस जानेवारी दोन हजार बारा या दिवशी सकाळी बेदरकारपणे एस टीची गाडी चालवत निरपराध माणसांना चिरडलं. त्यानं नऊ जणांचा बळी घेतला. अनेकांना आयुष्यभराचं अपंगत्व आलं. रिपोर्टिंग करताना ही घटनाही मी जवळून अनुभवली आहे. या गुन्ह्यात मानेला सत्र न्यायालयाने फाशीची शिक्षा सुनावली. सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार एकोणीसमध्ये फाशीचं रूपांतर जन्मठेपेत केलं. त्यात माने गेल्या अकरा वर्षापासून येरवडा जेलमध्ये आहे. एखाद्यानं जाणून बुजून निष्काळजीपणानं अपघात केला असेल तर त्याला कठोर शिक्षा व्हायला हवी, पण आम्ही अपघात घडवण्यासाठीच रस्त्यावर येतो असा समज करणं चुकीचं आहे, अशी वाहतूकदारांची बाजू आहे. बरं, हे झालं ट्रक, बस, टेम्पो चालकांचं. त्यांचं पोटच या रस्त्यावरच्या नोकरीवर अवलंबून आहे, त्यामुळे त्यांचं त्यात जास्त लक्ष आहे. पण दहा वर्षापर्यंतची तुरुंगवासाची शिक्षा आणि सात लाख रुपयांचा दंड ही तरतूद केवळ याच मंडळींसाठी नाही, तर ती रस्त्यावर वाहन चालवणाऱ्या कोणत्याही नागरिकांसाठी आहे. दुचाकी, कार किंवा कोणतेही वाहन चालवणाऱ्यानं असा गुन्हा केलाच तर त्याला हिट अँड रनच्या नव्या कायद्यानुसारच शिक्षा होणार आहे. या हिट अँड रनची देशभरात सर्वाधिक चर्चा झालेली केस आठवली म्हणून सांगतो. ही केस होती अभिनेता सलमान खान याची. मुळात पूर्वीच्या या कायद्याची सर्वाधिक ओळख सलमान खानमुळेच अनेकांना झाली. सलमानच्या गाडीनं अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार दोनमध्ये फुटपाथवर झोपलेल्या बेघर लोकांना चिरडलं होतं. त्यात एकाचा मृत्यू आणि तिघे जखमी झाले होते. सलमानही घटनास्थळावरून पळाला होता. त्याच्यावरही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला होता. घटना काय झाली होती हे अनेक प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं होतं. पण ही हाय प्रोफाईल केस तेरा वर्षे रेंगाळली. या काळात अनेक संशयास्पद घडामोडी झाल्या आणि सबळ पुराव्याअभावी सलमान डिसेंबर दोन हजार पंधरामध्ये निर्दोष ठरला. कायदा पूर्वीही होता. अपघात करणाऱ्यांवर जरब बसवण्यासाठी आणि नुकसान भरपाई अधिक मिळवून देण्याच्या उद्देशाने तो आता अधिक कठोर झाला आहे. कायद्यात नव्याने तरतुदी करताना तज्ज्ञांकडून मोठा अभ्यासही झाला असेल. यात सरकारचा हेतू चांगला असावा असं वाटतं. रस्त्यावर चालणाऱ्यांना किड्या मुंग्यांप्रमाणे समजणारे मस्तवाल लोक मद्यपान करून बेदरकार आणि निष्काळजीपणे वाहन चालवणाऱ्यांवर या कायद्याने चाप बसायला हवा. पण चालकाची चूक नसताना त्याला दोषी ठरवण्यात येणाऱ्या प्रकरणात काही गोष्टींचा विचार निश्चित करायला हवा.
देशभरातील बहुतांश चालक बारा तासांपेक्षा अधिकची ड्युटी करतात. हायवेला प्रत्येक ऐंशी किलोमीटरला चालकासाठी कमी पैशात भोजन आणि निवासाची सोय टोलच्या कायद्यात नमूद आहे, पण ते होत नाही. बहुतांश शहरात वाहतुकीची कोंडी टाळण्यासाठी दिवसा जड वाहनांना बंदी असते. अशावेळी चालकांना नाईलाज असतो, रात्री जागूनच काम करावं लागतं. अशा अनेक अडचणी चालक सांगतात. काही वेळा रस्त्यांची रचनाही अपघाताला कारणीभूत ठरते. सातत्यानं अपघात होणारी ठिकाणं ब्लॅक स्पॉट म्हणून ओळखली जातात. असे ब्लॅक स्पॉट महाराष्ट्रातही अनेक ठिकाणी आहेत. अशा ठिकाणांवर अपघात झाल्यास रस्त्याचा ठेकेदार किंवा या कामाला प्रमाणपत्र देणाऱ्या शासकीय यंत्रणेची जबाबदारी निश्चित व्हायला हवी. वाहनाचं फिटनेस तपासणाऱ्या आर टी ओ सारख्या यंत्रणांवरही तितकीच जरब हवी. आता नव्या कायद्यात जास्तीत जास्त सात लाखांचा दंड होणार म्हटल्यावर कायद्याची भीती घालून रस्त्यावर वाढीव कायद्याची वाढीव तोडपाणी करणाऱ्यांनाही निश्चितच आवरावे लागणार आहे. मित्रांनो, अशाच एका नव्या विषयातील बातमीची अभ्यासपूर्ण स्टोरी घेऊन आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.